माझे परममित्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना एकसष्टाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिघे साहेबांच्या काळापासून एकनाथजींना मी जवळून बघतोय. दिघे साहेबांचं ज्यांच्यावर प्रेम होतं, आस्था होती, आत्मीयता होती, विश्वास होता, हा आपला सहकारी हा किती जबाबदाऱ्या पार पाडू शकेल, त्याची कुवत, बुद्धिमत्ता, पात्रता, योग्यता, बुद्धिमत्ता आणि कार्यकुशलता किती आहे याच्याबद्दल त्यांच्या मनात नेहमी कौतुकाची भावना होती आणि ते मी मित्र जिवलग असल्यामुळे माझ्याशी बोलून दाखवत होते. ते एकनाथजी जसा सूर्य वर यावा तसे पाहता पाहता आधी ठाण्याच्या मग महाराष्ट्राच्या राजकारणात उदयोन्मुखपासून माध्यानीपर्यंत पोचत मुख्यमंत्रीपदापर्यंत पोचले. आजपर्यंत मुख्यमंत्री तर खूप झाले, त्यातल्या पाच सहा मुख्यमंत्र्यांबरोबर तर मी स्वतः त्यांचा मीडिया मित्र हे मीच शोधून काढलेली एक पदवी आहे, कारण मी कुठलं पद घेतलं नव्हतं अधिकृत, मित्र होतो त्यांचा आणि मीडियाबद्दल त्यांच्याशी सल्लामसलत, विचारविनिमय करत होतो. त्यामुळे जवळून पाहिलेत आणि ज्यांचा नव्हतो तेही जवळून पाहिलेच आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्रात जे मुख्यमंत्री झाले त्याच्यामध्ये बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले डॅशिंग माणूस, महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न घेऊन झपाटलेला, आक्रमक, झुंजार, कार्यकुशल, कुशल प्रशासक देखील आणि त्याच वेळेत एक पक्षनेता देखील. अंतुल्यांची ही वैशिष्ट्य एकनाथजींमध्ये आहेत. वसंतदादा पाटलांना खूप जवळून पाहण्याचं मला भाग्य लाभलं. वसंतदादा पाटील हे बहुजन समाजाचे बहुजन हिताय असं काम करणारे आणि बहुजन सुखाय म्हणून स्वतःच्या सुखाचा त्याग करून स्वतःला समर्पित करणारे नेते होते. महाराष्ट्रातल्या सहकारी चळवळीचे ते निर्माते होते, शिल्पकार होते. सामान्यातला सामान्य माणूस देखील वसंतदादांकडे जाताना दादा आपला मोठा भाऊ या भावनेतूनच जायचंय. ते अख्ख्या महाराष्ट्राचे यशवंतराव नंतरचे वडीलधारे माणूस, जर यशवंतरावांची कारकीर्द मला पाहायला मिळाली नाही कारण साठ साली ते होते, तर घरातला वडीलधारा माणूस दादा, घरापासून दारापासून आणि मंदिरापासून तर ते संस्था, संघटना, चळवळ, आंदोलन, सहकार चळवळ, शिक्षण चळवळ, सगळीकडे दादा असे व्यापून उरले होते. त्यानंतर त्या प्रकारचा व्यक्तिमत्व मला एकनाथजींमध्ये दिसतं. शरद पवारांचे तुमचे राजकीय मतभेद असतील, असू शकतात, त्यात काही गैर नाही, पण शरद पवार एका चतुर आणि एक दूरदृष्टीचा, दूरगामी परिणामांचा विचार करून आज निर्णय घेऊ शकणारा आणि निर्णय घेतल्यानंतर त्याची कठोरपणाने अंमलबजावणी करणारा, दर्पण झुगारून देणारा, कोणाची दादागिरी सहन न करणारा आणि स्वतः एक स्वतःचं असं भक्कम स्थान, मान, सन्मान, पदप्रतिष्ठा, साम्राज्य निर्माण करणारा असा नेता. जाणता राजा ही पदवी त्यांना फिट बसत होती. त्यांच्यानंतर त्या ताकदीचा नेता माझे परममित्र एकनाथजी. एकनाथजी Vilasrao Deshmukh hero type personality होती. He was a hero. म्हणजे रितेश हिरो आहे तो वेगळा, वेगळ्या प्रकारचा आहे, तो कॉमेडियन आहे, पण एक चांगला मजबूत, म्हणजे जसे आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये दिलीप कुमार होते त्या प्रकारचा व्यक्तिमत्व, प्रभुत्व, नेतृत्व विलासराव, त्यांना महाराष्ट्र घडवायचा होता आणि महाराष्ट्र त्यांना घडवत होता. व्यक्तिमत्व त्यांचं, नेतृत्व आकाराला येत होतं. त्या विलासराव देशमुखांची आठवण पण मला येते ती एकनाथजींचं राजकीय एकंदर चित्र बघताना. येस, नारायण राण्यांचा आक्रमकता, बेडरपणा, झुंजारपणा तोही जाणवतो मला. मी जे म्हटलं ना की अनेक मुख्यमंत्री ज्यांचा मला संबंध आला, सहवास लाभला, ज्यांचे मला जीवन पाहता आलं, त्यांचा आढळ मला एकनाथजींमध्ये होतो असं जेव्हा म्हणतो तेव्हा मी ही सगळी माणसं माझ्या डोळ्यासमोर आहेत.
devendra fadanvis हे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. ते या परंपरेत बसणारं नाही, या परंपरेतलं नाही, या मुख्यमंत्र्यांच्या परंपरेत ते नाही. त्यांनी स्वतःची एक वेगळी school of thought and school of you can say performance तयार केलं. स्कूल ऑफ परफॉर्मन्स त्यांचं ते वेगळं आहे, वेगळीच जातकुळी आहे ती. वेगळ्याच प्रकारे त्यांनी त्यांचं राजकारण केलं, खेळलं आणि एक शैली आहे त्यांची वेगळी. एकनाथजींशी ती शैली नाही मेळ खात. म्हणजे जरी मुख्यमंत्री देवेंद्रजी असले आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी असले तरी त्यांच्यामध्ये साम्यापेक्षा भेद अधिक आहे. भेद म्हणजे मतभेद या अर्थी नाही म्हणत मी, पण शैली, जीवनशैली असो, नेतृत्व शैली असो, दोघांची वेगळी आहे. दोघांची विचारधारा पण तशी वेगळी आहे. ते हिंदुत्व वगैरे आपण बोलतो ते ठीक आहे, पण दोघांची विचारधारा वेगळी आहे. एक uncommon man from common man, म्हणजे एक सामान्यांमधला असामान्य माणूस जो परत सामान्यांशी आजही जोडला गेलेला आहे, त्यांचा स्नेहबंधित आहे, ऋणानुबंधित आहे, असा नेता. आज एक वेगळं टायटल मी दिलं आहे ज्याच्यामुळे तुमचं कुतूहल नक्कीच जागं झालं असेल. आणि मी बोलतोय, मला अभिमान आहे, अहंकार नसला तरी अभिमान आहे की आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये गेल्या या यूट्यूबच्या माध्यमात मी आल्यापासून जी जी प्रेडिक्शन केली ती सगळी प्रेडिक्शन्स बरोबर ठरली. आणि ती बरोबर ठरली याचं कारण असं आहे की योग्य माणसांच्या माध्यमातून ती माहिती मी मिळवली होती आणि तुमच्याशी शेअर केली होती. म्हणूनच आज एक मी अशी अंदाज नाही, अंदाज नाही, माहिती मी तुमच्याशी शेअर करतोय. आणि ती माहिती जर एका वाक्यात जर तुम्हाला सांगायची, काहींना धक्का बसेल हे नक्की, काहींना तो आश्चर्याचा सुखद धक्का असेल, ज्यांना असं वाटतंय की एकनाथजींनी परत मुख्यमंत्री व्हावं त्यांच्याकरता, हा ज्यांची इच्छा तशी नसेल त्यांना तो सखेद आश्चर्याचा धक्का ठरू शकतो. As you may take it. पण आज मी तुमच्यासमोर विधान करतोय, आज एकनाथजींचा वाढदिवस आहे.
एकसष्टी या दिवशी मी तुमच्या समोर विधान करतोय. लिहून ठेवा, मनात ठेवा, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, पण लक्षात ठेवा, devendra fadanvis ज्या दिवशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा निरोप घेतील, उतरतील नाही म्हणालो मी, निरोप घेतील आणि अधिक उच्च स्थानी दिल्लीत जातील शंभर टक्के. म्हणजे यांचं मी विधान करत असताना एका परीने मी देवेंद्रजींचंही विधान करतोय, पण त्याच्यातलाही फरक लक्षात घेताय का की मी उच्च स्थानी असं म्हणालो, सर्वोच्च स्थानी दिल्लीत जातील असं नाही म्हणालोय. सर्वोच्च स्थानी दिल्लीत जाण्याचं म्हणजे पंतप्रधान होण्याचं जे स्वप्न आहे त्याला अजून वेळ आहे, काळ आहे, थोडा वेळ आहे त्याला. पण दिल्लीत जाण्यासाठी सर्वोच्च स्थानी गेलं पाहिजे असं नाही, दिल्लीमध्ये उच्च स्थानी सुद्धा जाता येतं आणि त्या उच्च स्थानी ते जाणार हे निश्चित आहे. ॲक्च्युली असं सांगायचं तर साधारण कधी जाणार हे सुद्धा जवळजवळ निश्चित आहे. ती तारीख सांगून मी रिस्क आज एवढ्या करता घेत नाही की कालाय तस्मै नमः. नियती, नियत आणि न्याय ऐन वेळेला नेमकं काय पद्धतीने काय करतील हे नाही सांगू शकत तुम्ही, त्यामुळे मी ते नाही ठेवत. पण यानंतरचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, एकनाथजी शिंदे हेच असणार शंभर टक्के. आता तुम्ही म्हणाल की अनिलजी हे कसं घडून येणार, तर मी हे सांगितलं तुम्हाला की देवेंद्रजी दिल्लीमध्ये उच्च स्थानी जाणार, सर्वोच्च स्थानी नाही, आणि त्यांच्या जागी एकनाथजी येणार मुख्यमंत्री म्हणून. नका घेऊ तुम्ही दुसऱ्या कोणाचे नाव, नका उगाचच फुकट वेळ वाया घालू, नका अंदाज बांधू. मी सांगितले ना, विश्वास ठेवा, देवेंद्रजी नंतरचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच असतील. मी परत येईन असं सांगून devendra fadanvis परत आले, मी परत येईन असं म्हणत नसताना एकनाथजी परत आलेले तुम्हाला दिसतील. त्याची अधिक कारण मीमांसा मी नंतर करीन. आज वाढदिवसाच्या दिवशी आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि मुख्यमंत्रीपदी पुनरागमनासाठी योग्य वेळी, योग्य प्रकारे, योग्य माध्यमातून येण्यासाठी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.